WeatherBlazer_India Private Limited या कंपनीमध्ये I T I उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी ॲप्रेंटिसच्या जागा उपलब्ध आहेत. RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. WeatherBlazer_India Private Limited ही कंपनी कन्स्ट्रक्शन क्षेत्रातील ज्या समस्या आहेत त्या इझिली सोडवणारी ही WeatherBlazer_India Private Limited company आहे. या कंपनीमध्ये I T I सत्र दोन हजार तेवीस चोवीसमध्ये उत्तीर्ण झालेल्या इलेक्ट्रिशियन व मेसन्स, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन या व्यवसायाच्या विद्यार्थ्यांना मोठी संधी आहे आणि इतरही I T आयचे ट्रेड उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या WeatherBlazer_India Private लिमिटेडमध्ये नोकरीसाठी पात्र असतील. तर या कंपनीमध्ये पदाचे नाव आहे साईटसुपरवायझर. तर साईटसुपरवायझर या पदासाठी इलेक्ट्रिशियन आणि मेसन्स व I T आयच्या इतरही ट्रेडला संधी आहे. पदाचे नाव साईटसुपरवायझर आणि जॉब लोकेशन आहे नागपूर व महाराष्ट्र. तर या कंपनीमध्ये साईटसुपरवायझर या पदासाठी पगार काय असेल तर पगार असेल बारा हजार रुपये plus incentive plus petrol allowance असा स्वरूपात हा पगार असेल. तर WeatherBlazer_India Private Limited या कंपनीमध्ये आपल्याला करिअर करण्याची उत्तम संधी आहे. तेव्हा स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता आणि आपली मुलाखत यामध्ये देऊ शकता. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त गरजू मित्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.